प्रभाग क्रमांक पाच मधील ड्रेनेजचे लाईनचे काम तातडीने पूर्ण करावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा नागरिकांचा इशारा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या हद्दीमधील मिरज येथील वखार भाग क्रमांक पाच येथे ड्रेनेज लाईनचे काम प्रलंबित असून संथ गतीने काम सुरू असून ते तातडीने पूर्ण करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. याबाबत निवे दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की या ड्रेनेजचे काम गेल्या सात वर्षापासून सुरू आहे. या ठिकाणी साठत असणाऱ्या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका उत्पन्न झाला असून लहान मुले, वयोवृद्ध नागरिक यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. याबरोबरच हा रस्ता मुख्य रहदारीचा असून वाहनांना देखील अडथळा येत आहे. याचा महानगरपालिकेने विचार करून तातडीने हे काम पूर्ण करावे, असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज शहरचे चंद्रकांत मैगुरे, आमदार इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले असून यावेळी राधिका हारगे, नीताताई आवटी, ईश्वर जनवाडे, वंदना चंदन शिवे, नजमा मोमीन, संध्या आवळे, अश्विनी कोळी, किरण कांबळे, संदीप कांबळे, उमेश मंडले, अमर देसाई, श्रीकांत पवार व नागरिक उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.